या कवी संमेलनाचं सूत्रसंचालन माझा शिष्य, माझा विद्यार्थी आवडता, मी ज्याला चौथी पाचवीला शिकवलेलं असा श्रीनिवास मस्के महाराष्ट्रभर आपली कविता घेऊन कवितेचं जागरण करत आहे, तो जागर घालतो आहे, असा तो सूत्रसंचालन करेल. आणि प्रत्येक कवीने एक कविता ठेवायची, आपली आवडती आणि छोटी कविता ठेवावी, कारण कसं आहे, वेळ बराच झालेला आहे आपल्याला. तेव्हा कविता कविता म्हणजे असते काय? कविता म्हणजे दुधाण्यावर आलेली साय किंवा गोठ्यामध्ये वासराला पांजल्याच्या नंतर दूध देणारी गाय. आपण आज जळत जळत गेलो की कविता कळत असते. असं कवितेचं सूत्र आहे. जसं बहिणाबाई म्हणतात, आला सास गेला सास, जीवा आला सास गेला सास, असे संदर्भ आपल्याला बरेच देता येतील. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे किती, तसं तसं माझं गाणं ओटातून देता येते. अशी छोट्या छोट्या कविता आणि संदर्भ. कविता काही साधी आणि सोपी नसते, ती आतूनच येत असते. तिच्या व्याख्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या समीक्षकांनी केलेल्या आहेत. मी काही समीक्षक नाही, मी आस्वादक समीक्षा लिहितो, पण समीक्षेचे प्रकार आणि कविता आपल्याला, आपण कविता तुम्हाला ऐकवली पाहिजे, तुमच्या मनामध्ये उतरली पाहिजे, तुमच्या काळजापर्यंत गेली पाहिजे. मी शेतकऱ्याचं लेकरू आहे. माझ्या सभोवती जे काही घडतं ते मी माझ्या दृष्टीनं वेचतो आणि प्रकट होतो. प्रकटीकरण, आविष्करण ज्याला आपण म्हणतो, अशी कविता असते. एक तुकडा आपल्या पुढे ठेवतो आणि कवी संमेलनाला सुरुवात करायला सांगतो. आमचे कवी मित्र, माझा विद्यार्थी जरी असला तरी माझा कवी मित्र आहे तो, माझा आवडता कवी आहे श्रीनिवास मस्के. तर काळ्या भोईत पेरताना तिच्या ओटीत मालदांडी, काळ्या भोईत पेरताना तिच्या ओटीत मालदांडी, घरात पीकं येऊ नये तिच्या लुगड्याला दांडी. जी जुनी माणसं आहेत त्यांना माहिती आहे, दांड केलेलं लुगडं ग्रामीण भागामध्ये, आमच्या खेड्या, आम्ही ग्रामीण भागातलीच माणसं आहोत, इथं गर्दी जरी नसली तरी गर्दी माणसं आहेत. आणि ही आता शोकांतिकाच म्हणा, कॉलेजलाच विद्यार्थी नाही तर गावात माणसं कुठून येतील? मुलंच शाळेमध्ये कॉलेजला जायला तयार नाहीत, शाळेमध्ये सुद्धा जायला ट्युशन आहे. तर ही संस्कृती आपण बदलली पाहिजे आणि ही संस्कृती साहित्य संमेलनाच्या माध्यमातूनच बदलते. परिसंवादासारखा वृक्ष विषय म्हणतो आपण, पण तो अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणून मित्र हो, काळ्या भुईत पेरताना तिच्या ओटीत मालदांडी, घरात पिकं येऊ नये तिच्या लुगड्याला दांडी. हे माझ्या आईचं, माझ्या सभोवताली ज्या परिसरामध्ये ज्या भगिनी आहेत त्या शेतामध्ये कष्ट करतात, हे शेतकऱ्याचं दुःख आहे. तिच्या लुगड्याला एवढा माल येऊ नये, हे दलाल लुटून नेतात आणि तिला शेवटी आलेला माल सगळा दलालच घेऊन जातात.
म्हणून अशी कविता लिहित असताना हे दुःख, त्या दुःखाला मात्रा आहे. माझ्यासारखा एखादा कवी, काय तरुण कवी आता लिहिणारे आमचे मित्र, मग काय म्हणतो की माझाच संदर्भ मी देतो. अंधाराच्या सोबतीला माय बापूचं जगणं, मर्दा सूर्या जातो कोठे, मलाही येतं उगवणं, मलाही येतं उगवणं. म्हणून मित्र हो, कवीनं सूर्याची अपेक्षा ठेवायची नाही, उगवणार नसेल तो, पण कवींनी उगवून ही जे रान आहे आमचं भकास पडलेलं त्याला फुलवायला पाहिजे. आपल्या अक्षरांची मात्रा देऊन त्या ठिकाणी हे अक्षर लिहिणं आपण सर्व फुलूयात आणि कवी संमेलनाला रंगत आणूयात. जय हिंद, धन्यवाद.
धन्यवाद वाडेवाले सर. कवींना पाचारण करण्यापूर्वी दोन कविवर्यांचा सत्कार इथं आपण करून घेणार आहोत. एक दत्ता वालेजी, आमचे मित्र दत्ता वाले साहेबांचा सत्कार करण्यासाठी सरपंच साहेब मोरे आणि साहित्य संमेलनाचे अध्यक्ष.
श्रोत्यांना नमस्कार. आजच्या या स्नेहसंमेलनाचे, कवी साहित्य संमेलनाचे, तर स्नेहसंमेलनातून आलोय मी, त्याच्यामुळं काल दिवसभर अख्खा दिवस सगळा स्नेहसंमेलनात होता, त्याच्यामुळं स्नेहसंमेलन स्नेहसंमेलन हा शब्द इतका मनामध्ये रुजला गेला आहे की तो निघता निघत नाही आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र कथाकार राजेंद्र गहाळ, उपस्थित सर्व कविगण, या कवी संमेलनाचे अध्यक्ष माझे गुरुवर्य, ज्यांच्यामुळं अगदी लहान वयामध्ये रोपटं जेव्हा असतं त्याला त्याच्या आजूबाजूचं दणकट जेव्हा काढलं जातं तेव्हा ते रोपटं उगवतं. अगदी चौथीला मी होतो, तिसऱ्या चौथ्या वर्गामध्ये, त्या वर्गाला माझे गुरुवर्य शंकर वाडेवाले सर आम्हाला शिकवायला होते आणि म्हणून हे कवितेचं रोपटं आज या ठिकाणी उगवलेलं आपल्यासमोर दिसतंय. आदरणीय गुरुवर्य शंकर वाडेवाले सर, उपस्थित सर्व कविगण, कवी संमेलनाची सूत्र गुरुवर्यांचा आदेश म्हणल्यानंतर या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांच्या प्रेमापोटी, राजेंद्र गहाळ यांच्या प्रेमापोटी, महेश मोरे सर यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित झालेले आहोत. मित्रांनो, कविता काय असतं?